जय महाराष्ट्र मित्रांनो, V R blog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी फिरायला जाणार आहोत जिथं बारा ज्योतिर्लिंगाचे छोटे छोटे स्ट्रक्चर आहेत, म्हणजे ते बघायला खूप सुंदर वाटणार आहे. आणि व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. तर आज आपण मंदिरात, त्या मंदिराचं नाव आहे सोमेश्वर मंदिर. तर आपली ही गाडी शाईन गाडी आहे. तर शाईन गाडीवरती आपण आपल्या तिथे जाणार. पायी पायी पण जाऊ शकलो असतो आपण, बट गाडीवर जायला आणि थोडस भारी वाटतं. तर इथं माझे दोन मित्र बसलेले आहेत बघा, हाय का ना मित्रांनो. तर हा, तर आता आपल्या गाडीला स्टार्टर मारून आपण जाऊ मंदिरात.
तर गाईज फायनली आपण गाडीला स्टार्टर मारून आता निघालोय मंदिराच्या दिशेने. तर गाईज पावसाचे वातावरण बघा, पाणी रस्त्यावरती किती साचलेलं आहे. तर सगळ्यांनी सावकाश गाडी चालवावी गाईज, कारण गाडी स्लिप वगैरे झाल्यावर खूपच मार लागतो डेंजर. तर आता आपण मंदिराच्या दिशेने जातोय आणि पाऊस तर थांबलेला आहे, पाऊस काय एवढा नाही आहे. आणि हा बघा माझ्या गावातलाच मुलगा आहे, तो बघतोय की हे काय नवीन प्रकार करताय आणि कुठे जाताय नेमके. तर आता आपण ह्या झाडाच्या पलीकडेच मंदिर आहे, काही जास्त लांब पण नाही आहे, काय नाही, दोनच मिनिटात आता आपण मंदिराच्या समोर पोहोचतोय. गाईज ते बघा मंदिर, श्री सोमेश्वर मंदिर, पाषाण सोमेश्वरवाडी, सोमेश्वरवाडीमध्ये मंदिर पडतं गाईज. चला आता आपण गाडी पार्किंगला लावून मंदिराच्या दिशेने जाऊया. तर गाईज फायनली गाडी पार्किंग केली आहे आपण. आणि बघा हे मंदिर श्री सोमेश्वर मंदिर. तर गाईज चला, पहिले तुम्ही जर आलात तर पहिले इथं चप्पल काढावी लागते गाईज बाहेर मंदिराच्या. इथे व्यवस्था पण खूपच मस्त केलेली आहे चप्पल काढायसाठी. आणि चप्पल काढून वरती ठेवायचे गाईज, म्हणजे कसं आपली चप्पल कुठे जाणार नाही. तर गाईज आता बघा आपण तुम्हाला मी मंदिर दाखवतो आतमधनं. मंदिर बघा गाईज, मंदिर पुरातन काळातील मंदिर आहे आणि मंदिर बघण्यासाठी खूपच भारी आहे. इथे असं म्हणतात की इथं जो जे कुंड आहे त्या कुंडेमध्ये सीताने आंघोळ केलेली असं म्हणतात गाईज, तेवढं तर काय आपल्याला माहीत नाही. चला मी आता तुम्हाला दाखवतो. तर आता समोर पायऱ्या उतरताना पहिलेच दिसलं आपल्याला मा गणपतीचं मंदिर. सो गणपतींना नमस्कार करून आता आपण व्हिडिओला सुरू करूया गाईज. आता आपण पुढे जाऊया. तर आता मी तुम्हाला दाखवतोय महादेवाचं मंदिर. तर हे मंदिर खूपच पुरातन काळातलं आहे, तर खूपच पुरातन काळातलं मंदिर आहे. तर चला आता आम्ही तुम्हाला ते मंदिर दाखवतो गाईज. इथं बघा किती भारी मार्बलने एकदम नक्षीकाम वगैरे एकदम सुंदर केलेलं आहे. आतमधून पण भारी आहे. आणि बघा ओम नमः शिवाय, तर पिंड वगैरे खूप भारी बघा स्क्रीनवरती दिसते का तुम्हाला समोर. पूर्ण जर आतमध्ये जाणं शक्य नसेल गर्दीच्या वेळेस तर आपण बाहेरून बघू शकतो. वरती बघा किती भारी नक्षीकाम, कोरकाम एकदम भारी केलेलं आहे गाईज. तर बघा मंदिर बघून खूपच मस्त वाटलं, तुम्ही पण या मंदिर बघायला गाईज. आणि हे बघा आपले नंदी महाराज, तर नंदी महाराज बसलेत एकदम महादेवाकडे बघत आणि त्यांना पण प्रणाम करून आपण निघालो समोर. तर गाईज इथं बसलेत आपले कासव महाराज. तर कासव महाराज पण एकदम मस्त बघा तुम्ही किती सुंदर आहे, त्याच्यावरती फुलं पण दिले सगळ्यांनी ठेवलेत. आणि दर्शन वगैरे त्यांचं घेऊन आता तुम्हाला दाखवतोय मंदिर मी. मंदिर हे पुरातन काळातील मंदिर आहे. सो आता मी घंटी वाजवतो गाईज, घंटी वाजवून महादेवांच्या पाया पडून पिंडीच्या आता आपण पुढे निघूया गाईज. तुम्हाला मी पिंड पण दाखवतो गाईज, कॅमेरामॅन पिंड दाखवा बरं सगळ्यांना. सो सगळ्यांनी दर्शन घ्या गाईज. आणि हे बघा पिंड खूप आणि मध्ये जायला अलाउड नाही आहे, सो आपण इथंच टी व्हीवरती बघू शकतो. इथे पण आहे एक जी त्याची हुबहू कॉपी. तर गाईज बघा, पाठीमागे गार्डन वगैरे खूपच सुंदर आहे. इथे कितीही लोक आले तरी बसू शकतात. इथं दोन तीन चार हजार लोक आले तरी आरामात बसू शकतात. मंदिर बघा, मंदिराचं स्ट्रक्चर वगैरे, गार्डन, झाडं झोपं एकदम पूर्ण जपलेले आहेत. एकही झाड इथे तोडू शकत नाही कोणी. आणि मंदिराची डिझाईन बघा गाईज. इथे खूप कबड्डी प्लेअर, खूप खूप मोठे दिग्गज इथे फिल्म फिल्मची शूटिंग वगैरे, मालिकाची शूटिंग वगैरे भरपूर झालेली आहे गाईज. इथे बघण्यासारखं खूप काही आहे. तर गाईज फायनली ती वेळ आलेली आहे की जे मी आधी बोललो होतो व्हिडिओ स्टार्ट करता वेळेस की बारा ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी दाखवणार. तर चला गाईज, आता मी तुम्हाला ज्योतिर्लिंग दाखवतो. तर मित्रांना म्हणलो की सावकाश या, कारण इथं पाया पायऱ्यावर पाणी पडले आणि ते पायऱ्या एकदम चिकण्या झाल्यात व त्याच्यावरनं कोणी पडेल म्हणून त्यांना म्हटलं की सावकाश चढावरती. तर गाईज आता मी तुम्हाला पहिलं ज्योतिर्लिंग दाखवतो जे आहे आपल्याच महाराष्ट्रामध्ये आणि संभाजीनगरमध्ये. तर ते आहे गु गुणेश्वर मंदिर, घुमेश्वर मंदिर जे आहे वेरूळ या ठिकाणी संभाजीनगरला. तर गाईज मंदिराचं स्ट्रक्चर बघा तुम्ही, एकदम हुबहू काहीही फरक नसताना एकदम जशाचं तसं बनवलेलं मंदिर आहे. असं वाटणार नाही की हे मंदिर वेगळं काही आहे म्हणून, तेच वाटतं. तर गाईज याची बनावट हुबहू रिअल मंदिरासारखी आहे. तर गाईज आता मी तुम्हाला दोन नंबरचं मंदिर दाखवतो, चला. ते मंदिर आहे केदारनाथ मंदिर, उत्तराखंड. तर मंदिर तुम्ही बघू शकता हुबहू हे पण एकदम कॉपी राईटच बनवलेलं आहे गाईज. तर बघा एकदा तुम्ही मंदिर सगळीकडून बघा, एकदम हुबहू तसं त्याच्यावरती तो चेहरा जो वर समोर चेहरा आहे बघा, तो मुकुट लावलेलं बघा, काहीही फरक नाही आहे, एकदम हुबहू जशाचं तसं स्ट्रक्चर इथं बनवलेलं आहे गाईज. तुम्ही पण नक्की भेट द्या, तुम्हाला इथं येऊन खूपच मस्त वाटेल. तर गाईज आता तीन नंबरचं मंदिर तुम्हाला दाखवतो. हे बघा, नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिर. तर गाईज हे त्र्यंबकेश्वरांचं मंदिर आहे जे आहे की नाशिकमध्ये. तर तुम्ही ह्या हेही मंदिर बघू शकता इथे. गाईज कुठे जायची गरज नाही, सरळ पाषाण पुणे इथे या तुम्ही. सोमेश्वरवाडीमध्ये तुम्हाला सगळे बाराचे बारा ज्योतिर्लिंग तुम्हाला दिसतील. बट महादेव तिथं नाही आहेत, कारण ते ओरिजिनल मंदिरामध्ये आहेत गाईज. तर गाईज आता मी तुम्हाला दाखवणार आहे चार नंबरचं मंदिर जे आहे विश्वेश्वर मंदिर. त्याला विश्वनाथ मंदिर असं म्हणतात. ते काशी उत्तर प्रदेशमध्ये आहे गाईज. तर मंदिर बघा तुम्ही एकदा, दोन जसे की दोन मंदिर त्याच्यामध्ये एक छोटंसं मंदिर तिथे असेल महादेवाची पिंड गाईज. तर मंदिरचे डोअर, त्यांची वरची स्ट्रक्चर लाईन वगैरे सगळं हुबहू कॉपी केलेले गाईज, काहीही फरक नाही आहे. हे बघून एवढं तर भारी वाटतंय की असं वाटतं की इथून बाहेर कुठे जाऊच नाही गाईज. तर तुम्ही पण नक्की भेट द्यायला या गाईज इथे. तर बघा मंदिराची सुंदरता बघूनच असं डोळे पाणावून गेले गाईज.
तर गाईज आता मी तुम्हाला पाच नंबर मंदिर दाखवतोय की जे आहे ते मराठवाड्यामध्ये, जिथे मी राहतो, जिथं माझ्या घरापासून पंधरा ते वीस किलोमीटर दूर आहे गाईज, ते आहे श्री नागेश्वर मंदिर औंढा नागनाथ. ते हिंगोली जिल्ह्यामध्ये येतं गाईज, ते बी आपल्या महाराष्ट्रामध्येच हिंगोली जिल्ह्यामध्ये मंदिर. मी लहानपणी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं मंदिर गाईज, एकदम हुबहू, कसलाही न फरक असता जशाचं तसं मंदिराचं स्ट्रक्चर आहे गाईज. बघा श्री ना नागेश्वर मंदिर गाईज, भरपूर वेळा तिथे गेलेलो आहेत आम्ही. तर तुम्ही पण एकदा जर राहत असाल हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा परभणी जिल्ह्यामध्ये तर नक्की भेट द्या गाईज. तर गाईज आता तुम्हाला दाखवतो सहा नंबर मंदिर. त्या मंदिराचं नाव आहे श्री रामेश्वर मंदिर, ते आहे तमिळनाडूमध्ये. तर गाईज बघा, आता आपण तर काय तमिळनाडूमध्ये गेलेलो नाही आहे गाईज, तर फिरायची इच्छा आहे. सगळे बारा ज्योतिर्लिंग आपण फिरणार आहोतच. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कमेंट करा गाईज. तर बघा हुबहू जशाचं तसं मंदिर इथे पण आहे. सो ज्यांना माहीत नसेल त्यांनी नेटवर सर्च करा, गुगलवरती बघा श्री श्री रामेश्वर मंदिर तमिळनाडू. तर गाईज सर्व मंदिर बघून एवढं तर भारी वाटते की. तर गाईज आता तुम्हाला साक्षात महादेवांचं दर्शन मी घडवतो. बघा महादेवांची मूर्ती जे गाय जे नंदीवरती बसले. तर गाईज आता मी तुम्हाला सहा नंबर मंदिर दाखवतो, जे की आता आपल्या पुण्यामध्ये आहे गाईज. पुण्यामध्ये डाकिनी म्हणून भीमाशंकर मंदिर महाराष्ट्रामध्ये. तर गाईज हे मंदिर बघा, मंदिराचे नक्षीकाम इथं पण मी गेलेलो आहे गाईज, हे पण मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. एकदम हुबहू जशाची तशी याचं पण स्ट्रक्चर काढलंय, काही फरक नाही. जे स्तंभ, त्यांचे जे कलरिंग आहे, डिझाईन वगैरे सगळं, वरती जो कलश आहे तो, काही फरक नाही गाईज. तुम्ही पण नक्कीच भेट द्या गाईज इथे या. आता मी तुम्हाला अजून काही मंदिरे दाखवतो. सो थोडे बाकी आहेत मंदिरं. तर गाईज हे पण मंदिर आहे की जे आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे, श्री वैद्यनाथ मंदिर, जे की परळीमध्ये, परळी वैजनाथ ह्या ठिकाणी आहे गाईज. इथे पण खूप गर्दी असते भाविकांची, तुम्ही बघू शकता. याची पण स्ट्रक्चर लाईन एकदम जशाशी तशी. मी हे हेही मंदिरला मी व्हिजिट केलेलं आहे गाईज, काहीही फरक नाही, एकदम जशाचं तसं मंदिर आहे. तर गाईज आता मी तुम्हाला नऊ नंबर मंदिर दाखवतोय, जे मंदिर आहे ओंकारेश्वर मंदिर, मध्य प्रदेश. तर गाईज तिकडे तर आपण गेलेलो नाही, बट आपण व्हिजिट करू तिकडेही. बघा मंदिर तुम्ही, दोन मजली मंदिर आहे गाईज, खालीही आणि वरती. त्याचे स्तंभही जसे वरती मंदिरचे स्तंभ एकदम प्लेन आहेत, वरती कलश, खाली त्याच्या खालच्या मंदिराचे जे प्लेन आहेत एकदम तळ तळघरातले जे आहेत ते ज्याला की डिझाईन वगैरे केलेले, एकदम हुबहू, काही फरक नाही गाईज. तुम्हाला आता मी नेक्स्ट मंदिर दाखवतो, चला. तर गाईज आता हे दहा नंबरचं मंदिर की जे उज्जैनमध्ये आहे, त्या मंदिराचं नाव आहे महाकालेश्वर मंदिर. तर गाईज हे बघा महाकालेश्वर मंदिर, श्री महाकालेश्वर मंदिर, हे पण दोन मजले आहे गाईज, वरती आणि खाली. त्याची जी रचना आहे ती पण इथं एकदम स्पष्टपणे दाखवलेली आहे. सो ते बांबू लावले ते वरती जे पाण्यामुळे थोडंसं खराब झालं होतं म्हणून ते बांबू लावलेत गाईज. तुम्ही सांगा गाईज तुम्हाला कसं आवडले की नाही, आणि चॅनलला नवीन असाल गाईज तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
तर गाईज, आता मी तुम्हाला अकरा नंबरचं मंदिर दाखवतो की ज्या त्या मंदिराचं नाव आहे मल्लिकार्जुन आणि ते आहे आंध्र प्रदेशमध्ये. गाईज, सगळ्यात सुंदर मला जे मंदिर वाटलं, आवडलं ते मल्लिकार्जुन मंदिर आवडलं गाईज. वरती बघू शकता तुम्ही की वरती जे त्याच्या छतावरती की गायींचं स्ट्रक्चर, गायींचं चित्र हे उभारलेलं आहे, ते बी दगडी कामामध्ये. आणि त्यांची दगडी कोर एवढी तर सुंदर आहे गाईज. मी आयुष्यात एकदा तरी मी तिकडे जाणार आहे गाईज. तुम्हाला आवडलं असेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, डबल टॅप करून गाईज लाईक करा. चला, आता तुम्हाला शेवटचं मंदिर दाखवतो. तर गाईज, आता मी तुम्हाला बारा नंबरचं मंदिर दाखवतो की जे मंदिर आहे गुजरातमध्ये आणि त्या मंदिराचं नाव आहे श्री सोमनाथ मंदिर आणि हे गुजरातमध्ये आहे. आपण तर काही गुजरातला गेलेलो नाही गाईज, बट हे मंदिर बघा, आपल्याला इथं बघायला भेटतंय. मंदिराचं स्ट्रक्चर बघा, हे पण दोन मजली मंदिर आहे गाईज. हे पण एवढं सुंदर मंदिर आहे की असं वाटतं की मी अक्षरशः या मंदिरासमोर गेलोय की एवढं सुंदर बघून असं वाटतं की एकदा तरी आयुष्यामध्ये मी हे सर्व मंदिर फिरणार आहे गाईज. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल गाईज तर चॅनलला प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूपच मेहनत लागते. आणि आता एक तुम्हाला मी शेवटची गोष्ट दाखवणार आहे जी की महादेवाची खूप प्रिय गोष्ट आहे गाईज. चला मी तुम्हाला ती दाखव. तर गाईज, हे बघा आपले नंदी महाराज आणि त्यांच्या घरामध्ये ग घंटी वगैरे एकदम हुबहू, काही फरक नसताना जशाचं तसं एकदम स्ट्रक्चर आहे गाईज. तुम्ही नक्कीच भेट द्या. ह्या मंदिराचा पत्ता मी तुम्हाला सांगतो की सोमेश्वरवाडी, पाषाण, पुणे. तर तुम्ही या नक्की गाईज. मंदिर आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब, डबल टॅप करून लाईक करा. चला बाय बाय गाईज. आवडलं तर गाईज नक्की या बरं का मंदिर बघायला. Bye bye.